गोदावरी
आपल्याला पाणी पाहायला मिळत नाही ना बाबा. पाय कसं पाणी गोड आहे गोदावरी.
हा हा मग आम्ही इकडे ब्राह्मण वाड्याला येत होतो, आजी भेटायला.
सहा महिने बर का भाऊ, पानकाळ्यामध्ये सहा महिने पहिले असे फुलपाल नव्हते,
हो
भातगावचे
हो.
वडीने जावं लागलं.
ब्राह्मणवाडा.
सहा महिने या गावाला येत नव्हतो आम्ही कधी.
हा हा.
आई ग, सहा महिने यायचंच नाही.
हा, मग हे पानकाळे व्हायचे.
आता शंभरची आजी
तर मित्रांनो, आपण आता निफाड तालुक्यातल्या ब्राह्मणवाडी या गावामध्ये आहोत. गोदावरी नदीच्या तीरावर गाव आहे. निफाड तालुक्याच्या बाँड्रीवर शेवटचं गाव आणि समोर जे आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय ते सिन्नर तालुक्यातलं गाव आहे सोमठाणे. इकडे वाळवंटात आल्यासारखं फिलिंग आहे. एकदम असं ओसाड ओसाड वातावरण आहे. पाणी भरपूर आहे इकडे, पण मुरमाटी जमीन आहे. आणि मग तुम्ही बघू शकता इकडे समोर मस्त बंगले आहेत, हिरवळ आहे. चला आपण तिकडे जाऊन बघूयात. तिकडे घरी जेव्हा गप्पा मारत होतो तेव्हा रात्रीच्या वेळेला इकडे वाघ असतात, म्हणजे बिबट्या असतो, कोल्हे असतात. तसं दिवसा फिरणं ठीक असतं, पण रात्रीच्या वेळेला एकट्याने फिरू नये असं इथं राहणाऱ्या स्थानिकांनी आपल्याला सांगितलं. छानपैकी आपले भजे, शिरा आणि केळीचं आपलं जेवण झालेलं आहे. तर आज आपण आलेलो आहोत चांदवडवरनं ब्राह्मणवाडे. चांदवडपासून जवळपास पन्नास किलोमीटर आपण लांब आलेलो आहोत. निफाड तालुक्याचा भाग शेवटचा आणि सिन्नर तालुक्याचा पण शेवटचं टोक, ब्राह्मणवाडे ते सोमठाणे. आणि मग इकडे हिरवळ आहे मळ्यामध्ये मस्तपैकी. इकडे द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणात होत असते, ऊसाची पण शेती होते. तर असं काहीसं जीवन आहे आपलं ड्रायव्हरचं. रोज वेगळी गाडी आहे, वेगळे माणसं, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आपण. इकडे ऊस तोड मजुरांचे घरं आहेत. मळ्यामळ्यातले ऊस तोडण्यासाठी ते येतात आणि मग जिकडे जागा मिळेल तिकडे आपली छोटीशी झोपडी बनवतात. खूप सारे मजूर येतात इकडे. तर मित्रांनो, मी इकडे सोमठाणा किंवा जे ब्राह्मणवाडे गाव आहे तिकडे खूप वर्षानंतर आलो आणि मी ज्यांना घेऊन आलो आहे त्यांची ही पहिलीच ट्रिप आहे माझ्यासोबत. माझ्या मोस्टली ज्या पार्ट्यांसोबत मी गाडीवर जातो ते मला नाशिक आणि इकडे कल्याण असेल, धुळा, जळगाव इकडे घेऊन जातात. पण आज मला थोडी उत्सुकता होती की आपल्याला सोमठाण्याला जायचं आहे, कारण इकडे एक कोळगाव सांगवी म्हणून गाव आहे आणि त्या सांगवीला एक आमचं कुलदैवत आहे, तिकडे आम्ही दर्शनाला जात असतो. तर पुढच्या महिन्यामध्ये सांगवीला एक कार्यक्रम आहे, थोडंसं रस्त्याचं पण रिव्हिजन होतं.
आणि थोडासा परिसर पण नजरेखालून जातो. तर आज आम्ही ज्यांच्या घरी गेलो ते घुमरे पाटील अतिशय चांगले माणसं होते. त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आपल्या घरापासून अवघं दोन किलोमीटरवरती तुम्हाला नदी नदीने गेल्यावर रस्ता आहे सांगवीला, तुमच्या ज्या देवाला तुम्हाला जायचं आहे तिकडे. तसं खूप आनंदी दिवस आहे आजचा. मस्तपैकी गरम गरम भजे, गरम शिरा आणि केळी आणि खूप फिरलो मी. मग फायनली त्यांनी आम्हाला एक्सपर्ट क्वालिटीचे द्राक्षाचे बॉक्सेस दिले. म्हणजे मला आज पैसे पण मिळणार आणि सोबत द्राक्षेही खायला मिळणार. तसं काहीसं संमिश्र आयुष्य असतं. कधी खूप दिवस दिवसभर टाईमपास होतो, कधी जवळच्या नातलगांसारखे माणसं मिळतात, गप्पा होतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही निघतो आहोत चांदवडकरता. जवळपास एक सव्वा तास गाडी चालवली की आम्ही चांदवडला पोहोचू. आज थोडं शूटिंग घेताना बरं वाटत नव्हतं, कारण आपली जास्त ओळख नव्हती. पण नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा त्यांचं पूर्ण तुम्हाला मळा वगैरे दाखवेल. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करत चला, म्हणजे मला नवीन नवीन प्रेरणा मिळते. तर फायनली आपण गाडी लावलेली आहे आणि पाहुण्यांनी दिलेला पाहुणचार दिलदार शेतकरी राजा असतो, असे पाच पाच किलो द्राक्ष भरून देतो. Bye bye.